पुणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रोबेशनरी अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या Pooja Khedkar यांची बदली तर झाली आहे, मात्र त्यांच्याबाबत Pooja Khedkar यांच्याबाबत आणखी धक्कादायक खुलासे समोर आलेले आहेत. पूजा यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आठ लाखांच्या वर असताना नॉन क्रिमिलियरचा लाभ घेतल्याचं समोर आलंय. तसंच Pooja Khedkar या मानसिकदृष्ट्या आजारी असल्याचं कॅटमध्ये दाखल याचिकेमध्ये नमूद असल्याचंही माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी म्हटलंय. Pooja Khedkar यांनी वैद्यकीय तपासणीला हजर राहण्यास टाळाटाळही केल्याचा आरोप विजय कुंभार यांनी केलाय. त्यामुळे Pooja Khedkar यांच्यावर राजकीय वरदहस्त असण्याची शक्यता विजय कुंभार यांनी व्यक्त केलेली आहे. त्यांचं म्हणणं जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी.
वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या I A S अधिकारी Pooja Khedkar यांचा स्वभाव आणि कार्यपद्धतीची चर्चा गेले दोन दिवस सुरू आहे. मात्र आता त्यांच्या नियुक्तीविषयी, निवडीविषयी देखील काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित होत आहेत. विजय कुंभार आपल्यासोबत आहेत, जे या प्रकरणाचा पाठपुरावा करत आहेत. काय प्रश्न किंवा काय शंका आपल्या मनात निर्माण होतात, एकूणच त्यांच्या त्यांची कारकीर्द डोळ्यावर समोर ठेवली तर?
त्यांचं इथलं वर्तन सगळ्या पब्लिकमध्ये जाहीर झाल्यानंतर स्वाभाविकपणे त्यांची नियुक्ती कशी झाली याच्यावर थोडंफार ब संशय वाटणं स्वाभाविक होतं. त्यानुसार शासनाच्याच काही वेबसाईट आपण चेक केल्यानंतर ज्या गोष्टी बाहेर आल्या त्या धक्कादायक आहेत. पहिली गोष्ट म्हणजे त्यांची जी निवड झाली होती त्याच्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ते यू पी एस सीच्या वेबसाईटवर आहे. त्याच्यामध्ये त्यांनी O B C non creamy layer असं एक क्रायटेरिया त्यांना मिळाला आणि दुसरा त्यांच्या अपंगत्वाच्या बाबतीत मल्टिपल डिसेबिलिटी हा एक सगळ्यात मोठा त्या व्यंगावरचा एक प्रकार आहे, त्याच्यामध्ये त्या मोडतात असं त्याच्यातून दिसून येतं. त्यांचे वडील हे सरकारी सेवेमध्ये होते आणि नुकतीच त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली. त्याच्यामध्ये त्यांनी ॲफिडेव्हिट दिलेलं आहे की त्यांची संपत्ती चाळीस कोटी आणि मागच्या वर्षीचं त्यांचं उत्पन्न वार्षिक त्रेचाळीस लाख रुपये आहे.
बरं,
आता नॉन क्रिमिलेअर हे आठ लाख प उत्पन्न ज्यांच्या पालकांचं आहे त्यांनाच मिळतं,
बरोबर, तीन वर्षाची सरासरी काढली.
सरासरी धरली तर मग हे त्यांना कसं मिळालं? अगदी तीन वर्षाची, एका वर्षाची ब जरी तीन वर्षात विभागली तरी त्यापेक्षा जास्त होते. कॅटमध्ये एक याचिका दाखल केली होती, त्याच्यात त्यांनी स्वतः असं म्हणलं की मला मल्टिपल डिसेबिलिटी पण आहे आणि मी मानसिकदृष्ट्या आजारी आहे. आता जी व्यक्ती मानसिकदृष्ट्या आजारी आहे ती I A S सारख्या सेवा ज्याच्यामध्ये ज्यांना बरेच निर्णय घ्यावे लागतात, बरीच जबाबदारी असते, बरेच कायदे पाळावे लागतात, बराच विचार करावा लागतो, अनेक गोष्टीच्या अंगु अनुषंगाने लोकांशी वागायला लागतं, अशा व्यक्तीला I A S ची सेवा कशी काय मिळू शकते?
Zee चोवीस तास.